नमस्कार, मी कवी हिरासिंग तुकाराम राठोड, राहणार लिंगीवाई, तालुका Digras, जिल्हा यवतमाळ. मी बचत गटावर कविता लिहिलेली आहे, तुम्ही वाचून पहा. आया बाया जमा होऊ, बचत गटाला पुढे नेऊ, काटकसरीचे पैसे देऊ, सर्व गटांना वाढवत नेऊ. एक वेळ पैसा आपल्याला देते, महिन्या महिन्याने जमा करून घेते, ठोक पैशाने काही घेता येते, चिल्लर पैसे जमा होत राहते. पूर्ण पैसे जमा करून घेते, पैसे फिटले आणखी वाढवून देते, नाही गॅरंटर पैसे हप्त्यान देते, जमा करून घेऊन जाते. गरीब बायाची अडचण दूर होते, वेळेवर पैसा हातात राहते, सावकार लोकाकडे नाही जावा लागते. गटावाला साहेबांना धन्यवाद देते.
आपणाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा व इतरांना शेअर करा. तसेच या चॅनलवरील अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करायचा विसरू नका. मी नरेंद्र राठोड, लक्षवेध ग्रुपसह Lakshvedh twenty four by seven update. धन्यवाद.